विशेष <सवारे> कारण एक वर्धा दिवस षण्मुखानंद मध्ये पोहोचले उद्धव ठाकरे संजय राऊत म्हणतात की मूळ शिवसेनेचा वर्धा दिवस दिला हे बघा वर्धापन दिवस हा शिवसेनेचा म्हणजे दरवर्षी जी आपण वर्धापन दिवसाची तयारी करत असतो त्याच्यामध्ये एकच उद्देश असतो की पक्षांनी मागच्या काळात केलेली कामं त्याच्यात राहिलेले उणीवा आणि पुढच्या काळामध्ये काय करावं याच्याकरता हा वर्धापन दिवस या ठिकाणी आपण नेहमी घेत असतो आणि बाळासाहेबसुद्धा वर्धापन दिनाच्या निमित्तानं ज्यावेळेस सभा घ्यायचे किंवा मार्गदर्शन करायचे त्यावेळेस पुढच्या वर्षभरात आपलं काय आहे आपण पक्षाने काय केलं पाहिजे याच्याकरता हा वर्धापन दिवस या ठिकाणी साजरा होतो आहे संजय राऊतांच्या म्हणण्याला मी पाहिजे त्या प्रमाणामध्ये महत्त्व देत नाही याचं कारण ज्यांनी हिंदुत्व हा मुद्दा सोडला ज्यांनी भगवा विचार सोडला त्यांनी खरी शिवसेना कोणाची खरे शिवसेनेचे वारसदार कोण या बाबतीमध्ये न करता त्यांनी उद्धव साहेबांना किती फसवलं याचं कालपर्वाचं उदाहरण म्हणजे त्यांच्यामधून गेलेले भडगुजर आमच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस आम्ही आमच्या स्वार्थाकरता गेलो आम्ही घाबरून गेलो आम्ही आशा करता गेलो आम्ही तशा करता गेलो ह्या ज्या वल्गणा त्यांनी त्या काळात केल्या होत्या तर या वर्षभराचा जर तुम्ही आलेख पाहिला तर आम्ही शिवसेनेमधनं शिवसेना वाचवण्याकरता केलेला उठाव त्यावेळेस आम्हाला बदनामी केली गेली के की यांनी गद्दारी केली पण आपण जर विचार केला असेल तर त्या वर्षभरामध्ये झालेल्या घडामोडींमध्ये आम्ही विधानसभेमध्ये जे यश प्राप्त केलं आणि त्यांनी विधानसभेमध्ये यश प्राप्त केलं तर याचाच अर्थ असा होतो की शिवसेना प्रमुखांचा भगवा विचार हे आम्ही नेऊन तेवत ठेवलेला आहे याच्याकरता लोकांनी आम्हाला मान्य केलं आहे संजय राऊतांनी पहिले या गोष्टीचं उत्तर द्यावं असा मला त्यांना सवाल आहे या वर्धापन दिनाला ठाकरे गटाकडून जो टीझर प्रसिद्ध करण्यात आले टीझरमध्ये म्हटलं की हिंदुत्वासाठी आणि आम्हीच हिंदुत्ववादी पक्ष आहोत ज्या शिवतीर्थावर शिवसेना प्रमुखांचं पहिलं वाक्य निघायचं तमाम हिंदू बंधू भगिनी आणि मातां तिथे आता देशभक्तांनो हो हे वाक्य निघायला लागलं आहे तर बाकी गोष्टी मला बोलण्यात काही अर्थ राहिलेला नाही आहे मला तरी असं वाटतं की या ठिकाणी सिंधूर जे झालं त्यावेळेससुद्धा काय काय गोष्टी या संजय राऊत महाशयांनी केल्या ही मला सांगण्याची गरज नाही आहे यांच्याकडे किती देशभक्ती राहिली आहे किती भव्य विचार राहिले आहे हे त्यांनी सांगण्याचा बिलकुल अधिकार राहिलेला नाही आहे खरेच शिवसेनेचे वारसदार भगव्याचे विचाराचे वारसदार आम्ही आहोत आणि आम्ही त्या पद्धतीनं ने शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो आहे येणाऱ्या महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग या आजच्या वर्धापन दिनाच्या सोड्यातून जातं मी आपल्याला तेच सांगितलं की वर्षभरामध्ये आपण काय केलं पाहिजे मागचा वर्धापन दिवस ज्यावेळेस झाला त्यावेळेस हेच विचार मांडले गेले की लोकसभा आणि विधानसभेत आपण काय केलं पाहिजे त्याचीच यशप्राप्ती आम्हाला मिळाली जरी आमच्या विधानस लोकसभेमध्ये सीटा कमी आलेल्या असल्या तरी विधानसभेमध्ये आम्ही सावध राहून भगवा फडकवला आणि त्याचेच आता ह्या वर्षभरामध्ये आपण पाहिलं असेल तर आमच्याकडे येणारा फ्लो आणि तिकडनं जाणारा फ्लो हे आपल्या डोळ्याच्या समोर आहे म्हणजे आम्हीच हिंदुत्व पत्करलं आहे असं नाही आहे तिकडे राहणाऱ्या रा लोकांनाही हे वाटायला लागलं की हिंदुत्वाचा विचार यांनी सोडलेला आहे त्यामुळे सगळीकडे त्यांच्याकडनं गळती लागलेली आहे आणि ह्या मेळाव्यामध्ये आमचे पक्षनेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब येणाऱ्या महापालिका असतील जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील याच्या बाबतीमध्ये आम्हाला मार्गदर्शन करेल त्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढच्या काळामध्ये आम्ही कुछ करू येणाऱ्या निवडणुकांसाठी शिवसेना आणि मनसे यांची युती होणार का चर्चा होते बैठका देखील होते प्रत्यक्ष कृतीची जोड कधी मिळणार हे बघा हा त्यांचा स्वतःचा व्यक्तिगत विचार आहे की त्यांनी एकत्र यावं आमचं हे म्हणणं आहे की राजसाहेबांनी जिकडे खरंय भगवे विचार आहे ते आमच्याकडे यावे असं आमचं त्यांना म्हणणं आहे त्यांच्याकडे जाऊन आज तिकडे जर पाहिलं तर आता फक्त एक संजय राऊत नावाचं भूत तिकडे राहिलं आहे त्यामुळे मला असं असं वाटतं की त्या भूताच्या नादी आपण लागू नये आणि त्यांनी महायुतीमध्ये यावं आणि मुंबईमध्ये मा मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हिंदुत्वासाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी जे बाळासाहेबांनी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये मा विचार मांडले आणि महाराष्ट्रामध्ये मा मुंबई शान जिवंत ठेवली त्याच्याकरता त्यांनीसुद्धा महायुतीत यावं राज ठाकरे जर सोबत आले शिवसेनेचा त्याचे मुख्य परिणाम पाहायला मिळतील पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतील कोणाबरोबर आमच्या बरोबर आले तर परिणाम होणारच आहे ज्या राज साहेबांना आतापर्यंत काय काय हे बोलले राऊतांची स्टेटमेंट बघा ना आपण हे आता ते गालावर हात ठेवणे तुरमाला असं करणे जिथे जातात तिथे घाण करतात आणि ते राज साहेबांना काय काय मागच्या काळामध्ये बोलले अख्ख्या जगाला माहिती आहे त्यामुळे मला नाही वाटत की ही युती होईल आपला वर्धापन दिन आहे हा इथे व्हायलाच नाही पाहिजे हा गुवाहाटी सुरत गोवा या ठिकाणी बाळासाहेबांचा फोटो न लावता संस्थापक म्हणून अमित शाह नरेंद्र मोदी यांचे पोस्टर लावले असा टीका राऊतांनी केलेली आहे पूर्वी त्यांनी फोटो लावले नसतील तर गोष्ट मान्य आहे त्यावेळेस राऊत इकडे होते किंवा आम्ही त्यांच्यामध्ये होते की ते आमच्यामध्ये होते तेव्हा त्यांनी मोदींना नेता मानलेलाच नाही आहे एक नंबरचा खोटारडा माणूस आहे नाक खाजे नक्की खिजे जो प्रकार कायराणी भाषेत म्हटला जातो तसा हा माणूस आहे त्यामुळे मला नाही वाटत की याच्या नौटंकीला कोणी बली पडेल हे बघा देशाच्या पंतप्रधानावर बोलणं म्हणजे त्याला वाटतं की फार मोठं होणं आहे मला नाही वाटत आपण कोणावर बोलतो आहे काय बोलतो आहे बाळासाहेब हे सगळ्यांचं दैवत आहे संजय राऊतच्या बापाची ही प्रॉपर्टी नाही आहे ही हिंदुत्व मानणाऱ्या भगव्या विचाराच्या लोकांची प्रॉपर्टी आहे त्यामुळे कोणाचे फोटो लावावे नाही लावावे हा काय पंडित नाही का याचा आम्ही सगळं ऐकणार आहे शिवसेना मनसे युतीसाठी डिनर डिप्लोमेसी स्नेहभोजन यांची आमंत्रण निमंत्रण दिली जात आहेत सदीप देशपांडे म्हणतात की फक्त जेवणाची निमंत्रण देऊन युती होणार नाही प्रत्यक्ष कृती व्हायला पाहिजे आपल्याकडनं प्रत्यक्ष आप कृती कधी बघा संजय राऊत हा माणूस एकदम मी तुम्हाला पहिलेच बोलला आहे हे नवटंकीय भूत आहे ते भूता हे कोणालाच पुढे देऊ देत नाही हे उद्धव साहेबांना सुद्धा याने फसवलं ज्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेस वीस लोक त्यांना समजवायला गेलो सांगायला गेलो विनंती करायला गेलो त्यावेळेस यांनीच या, या गोष्टी केल्या आणि मला तरी असं वाटतं की राहिलेली सोयी शिवसेना डुबवण्याचं एकमेव महामंडलेश्वर कारण जर कुठलं असेल तर ते संजय राऊत राहणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं पक्षाचं भवितव्य भविष्यात तुम्ही कुठे पाहता काय होईल असं वाटतं तुम्हाला हे बघा त्यांच्या पक्षाचं भवितव्य त्यांनी ठरवायचं आहे ते ठरवणारा गुलाबराव पाटील नाही आहे शेवटी शिवसेना प्रमुखांमुळे मी आज या बंगल्यामध्ये बसलो आहे त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचे चिरंजीव म्हणून अजूनही आमच्या मनात आदर आहे पण त्यांच्या बाजूला जे लोक आहेत त्यांनी जे फसवलं आहे जर ते त्यांच्याबरोबर राहिले तर मला नाही वाटत की शिवसेना ते जिवंत राहू बाळासाहेबांचं वक्तव्य होतं की माझ्या पक्षाची कधी काँग्रेस होऊ देणार आहे बापाचा पण विषय राजकारणामध्ये निघतो किती वर्षापासून तुम्ही सुद्धा राहिले कधी तुम्ही आपलं बाप चेंज केलं नाही बाळासाहेबांनाच तुम्ही आपले वडील म्हणून मानत आले पण इतर पक्षाची तशी आवश्यक मला वाटते कसं हे बघा आता त्यांनी कोणत्या विचाराबरोबर जुडलेले आहेत हे मी मी सांगण्याची गरज नाही आहे आता संजय राऊतांना सांगायचं आहे की त्यांनी पण सोनिया गांधीचा फोटो लावावा त्यांनी मी पवारसाहेबांचा फोटो लावावा मग आता ते आम्हाला म्हणतात आम्ही काही त्यांचे फोटो लावले नाही आम्ही जे पहिले बाळासाहेबांचे फोटो लावत होतो तेच आता आम्ही लावतो आहे जो भगवा झेंडा आमच्या हातात होता तोच आम्ही म्हणतो आहे तमाम हिंदू बांधवांनो तेच आम्ही म्हणतो आहे हे सगळं विसरलेत त्यामुळे आम्हाला हिंदुत्व इतर विचार या गोष्टी सांगण्याची गरज नाही वर्ष वर्ष जेल राहिलेले लोक आहेत तडीपारा भोवलेले लोक आहे आम्ही तीनशे दोन तीनशे सात प्लेन चॅप्टर एकशे एक्कावन्न राऊतला काय माहिती नगद्याला हा नगद्या आमच्यावर खासदार झालाय गोगाव गोगावलेंचे दोन व्हिडिओ व्हायरल झाले संजय राऊत म्हणतात की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या खुर्ची खाली काय ते कॅबिनेट बैठकीमध्ये पहावं आपल्या नेत्याला बसवण्यासाठी तुमचा नेता अगोरी पूजा करतो हे बघा पूजा करणं हे आमच्या धर्मात आहे ना यांनी काय करावं ते यांनी ठरवाव राऊतांच्या कोणत्याच गोष्टीला आपण विचार करू नये इडा जाऊ दे दे भूत गायब गोगावले ती पूजा केलेली आहे आणि उद्धव साहेबांना सुबुद्धी येऊ दे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका